मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, एकाच प्रकारचे जीवन जगणे कोणालाही आवडणार नाही. बऱ्याच व्यक्तीला वाटते की आपले जीवन हे खूप कंटाळवाणे झालेले आहे आणि तोच तोपणा जीवनामध्ये आपल्या आलेला. एकाच पद्धतीने आपण चाकोरीबद्ध जेव्हाही जीवन जगायला लागतो तर नक्कीच आपल्याला ते कंटाळवाणे वाटते. म्हणून अशा जीवनाबाबत आपण जर खूप व्यथित होत असाल किंवा आपल्याला असे जीवन जर नको वाटत असेल तर नक्कीच कशा पद्धतीने जीवन आपण जगावे हा मूलभूत आपल्यासमोर प्रश्न उभा राहतो. म्हणूनच जीवन कसे जगावे, तर जीवनामध्ये आपण सतत नवीनपणा आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे आज किंवा आजच्या क्षणापर्यंत ज्याही पद्धतीने अनुभव आपण घेतले आहेत त्याच पद्धतीने जर समोरच्या आयुष्यामध्ये अनुभव घेत राहिलो तर नक्कीच त्यामध्ये वेगळेपणा असणार नाही. काल आपण त्याच मित्रासोबत एकाच पद्धतीने बोलत राहिलो आणि आजही त्याच पद्धतीने समोरच्या स्थितीमध्ये आपण बोलणार असू तर वेगळेपणा त्यात नसणार. म्हणून मित्रांनो, आपण एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, दोन्ही प्रसंगामध्ये फरक असायला पाहिजे. अशा या समोरच्या बोलण्यामध्ये नवीन शब्द असायला पाहिजे, नवीन संकल्पना असायला पाहिजे, नवीन पद्धती असायला पाहिजे. म्हणजे कालच्यापेक्षा आजच्या बोलण्यातील वेगळेपणा आपल्याला वाटला तर नक्कीच आपली जी बोलण्याची शैली आहे किंवा त्याबाबत मिळणारे समाधान आहे हे वेगळे राहील. म्हणजे आपण जीवन जगतो आहे नवीन प्रसंगी तर ते रोमांचक असायला पाहिजे. आपलेच आपल्याला असे वाटायला पाहिजे की खूप चांगल्या पद्धतीने आपण जीवन जगलेलो आहे आणि नवीन क्षणी आपण खूप चांगल्या पद्धतीने नवीन प्रसंगाची अनुभूती घेणार आहोत, म्हणजे रोमांचकारी जीवन जगणार आहोत. मित्रांनो, अशाच पद्धतीने जर आपण जीवन जगलो, प्रत्येक प्रसंगी प्रत्येक दिवसातील क्षण हा नव्या नव्याने अनुभव घेणारा जर असेल तर नक्कीच तो क्षण खूप चांगल्या पद्धतीने जाईल आणि आपले जीवन खूप यशस्वी आणि समाधानी होईल. मित्रांनो, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.